दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा उत्सव नाही, ती आहे लक्ष्मीचं स्वागत करण्याची सुंदर परंपरा. नमस्कार मंडळी, मी स्मिता, स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. दिवाळी हा आपल्या संस्कृतीतील सर्वात मोठा आणि मंगल सण. त्यातील सर्वात पवित्र आणि शुभ दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. घराघरात लक्ष्मी आणि कुबेराची पूजा केली जाते. अश्विन अमावास्येला लक्ष्मीपूजनाचा दिवस येतो. या दिवशी पहाटे लवकर उठून मंगल स्नान केले जाते आणि प्रदोष काळात लक्ष्मी आणि कुबेराची पूजा केली जाते. व्यापारी लोक वह्यांची पूजा करून नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात करतात. घर स्वच्छ ठेवून लक्ष्मीचे स्वागत केले जाते. आता पाहूया लक्ष्मीपूजनामागची कथा. असं सांगितलं जातं की भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीसह सर्व देवांना बळीच्या कैदेतून या दिवशी मुक्त केले आणि क्षीरसागरात परतले. प्रभू श्रीराम याच दिवशी सीतेसह अयोध्येत परतले. भगवान महावीरांना याच दिवशी निर्वाण लाभले आणि गौतम गणधर म्हणजेच भगवान महावीरांचे शिष्य यांना कैवल्य ज्ञान मिळाले. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. अमावास्येला शुभत्व कसं असं तुम्ही म्हणाल. अश्विन अमावास्येला सूर्य आपल्या दुसऱ्या चरणात प्रवेश करतो. अमावास्या असूनही हा दिवस शुभ मानला जातो, कारण लक्ष्मी स्थिर होण्यासाठी या दिवशी पूजा केली जाते. म्हणूनच लक्ष्मीपूजन स्थिर लग्न मुहूर्तावर केले जाते. आता पाहूया मांडणी आणि पूजाविधी. पूर्वी जमिनीवर तांदळाच्या पिठाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवून त्यावर लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवून तिची पूजा केली जात असे. श्रीसूक्त पठण, लाह्या बत्ताशांचा नैवेद्य आणि गुलाबाच्या पाकळ्यांवर लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवून पूजा केल्याने लक्ष्मी देवी स्थिर होते असे मानले जाते. या दिवशी अलक्ष्मीला हाकलून देण्याची प्रथा आहे. अलक्ष्मी ही दुर्भाग्याची देवता मानली जाते, म्हणून झाडूची पूजा केली जाते. रात्री बारा वाजता केर काढला जातो आणि सूप दिमडी देखील वाजवली जाते, म्हणजे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. तुमच्याकडे लक्ष्मीपूजनाची कुठली खास परंपरा आहे? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.